महाराष्ट्र ही शूरांची आणि संतांची भूमी. दरवर्षी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील वारकरी पंढरपूर, आळंदी आणि देहू या ठिकाणी पायी दिंडी वारी करत असतात. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम या हरिनामाचा गजर करत रवंदे,मळेगाव आणि सोनारी या तीन गावातील वारकरी गेल्या 20 ते 21 वर्षांपासून अविरतपणे चालू असलेल्या पायी हरिनाम दिंडी सोहळा याही वर्षी पुरुष आणि महिला थंडी, ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता केवळ आणि केवळ फक्त ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाच्या ओढीने पायी प्रवास करताना काही एक शारीरिक त्रास होत नाही या आविर्भावाने हरिनाम घेत पुढे पायी चालत असतात. वाटेने जाताना गावोगावी या दिंडीवारीचे रांगोळी काढत फुलांची उधळण करत स्वागत करतात आणि मुक्कामाच्या गावोगावी ठरलेल्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ, भाविक, वारकरी नाश्ता, चहा, पाण्याची आणि भोजनाची व्यवस्था करून अन्नदानाचं पुण्यपदरी घेतात. सोमवार 18 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी संगमनेर तालुक्यातील समनापूर येथील प्रगतशील शेतकरी सर्व गुंजाळ बंधू यांच्या वस्तीवर दिंडीचे स्वागत करत चहा, भोजन आणि रात्री राहण्याची व्यवस्था करण्यात आली. सकाळी लवकर उठून सर्व वारकऱ्यांसाठी आंघोळीसाठी गरम पाणी, सकाळी चहा नाश्ता देऊन वारी दिंडीला पुढे प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. रवंदे,मळेगाव आणि सोनारी या गावातील वारकरी भाविक रामकृष्ण हरी दिंडीसाठी गेल्या 20 वर्षांपासून मेहनत घेत आहेत. नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे, अहिल्यानगर.